मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी अपशब्द वापरणारे माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रतिमेस गवळी वस्ती संघाच्या वतीने मरियाई चौक येथे जोडेमार आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध घोषणा देत राणे यांच्या पोस्टरला जोडे मारण्यात आले. याप्रसंगी गवळी वस्ती तालीम संघाचे अध्यक्ष महादेव गवळी, चंद्रकांत वानकर, औदुंबर जगताप, बाळासाहेब घुले, अरुण घुले, चंद्रकांत पवार, शामराव गांगर्डे, अरविंद गवळी, बबलू जगताप, शेखर कवठेकर, सुनील कदम, लहू गायकवाड, विष्णू जगताप, संदीप काशीद, वैभव जगताप, शंकर घुले, संतोष मोरे, लखन कारंडे, उमाकांत निकम, गुंडू भगरे आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. या नारायण राणेचं करायचं काय? या नारायण राणेचं करायचं काय? मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाची दखल न घेणाऱ्या राज्य सरकारचं
या नारायण राणेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कोंबडी चोर नाण्याचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा. जरांगे बदल्या सरकारचं करायचं काय? या इथं काय?
टीका केली तुझी महाराष्ट्रातले तमाम शिवभक्त मावळे काय लायकी सुद्धा उमेदवारी मिळणार नाही आणि जरी मिळाली तर तुझी लायकी मतपेटीत तमाम मराठा समाज.